नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीचा विज्ञान भाग दोनचा पेपर झाला, आता इतिहासाचा पेपर आहे आणि इतिहासा पे-, इतिहासाच्या पेपरमध्ये तुम्हाला खूप चांगले मार्क मिळवायचे आहेत आणि ते तुम्ही ठरवलं सुद्धा असेल आणि तसा अभ्यास सुद्धा तुमचा सुरू झाला असेल. पण इतिहासाच्या पेपरमध्ये जर चांगले मार्क मिळवायचे असतील तर तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुस्तक वाचणं गरजेचं आहे. पुस्तकातले काही महत्त्वाचे मुद्दे किंवा स्वाध्यायाखालचे प्रश्न, अ, समजून घेणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिका, म्हणजे आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला ज्या काही प्रश्नपत्रिका येऊन गेल्यात तर त्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काही महत्त्वाच्या नोट्स तुमच्याकडे पाहिजेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्नपत्रिका आणि महत्त्वाच्या नोट्स पाहिजे असतील तर त्या तुम्हाला फ्रीमध्ये मिळून जातील. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि त्या सगळ्या ज्या काही नोट्स आहेत आणि महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका त्या डाउनलोड करू शकताय. बघा, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक केल्यावर तुम्ही तुमच्यासमोर विषयांची यादी मिळेल आणि त्या विषयाच्या यादीमधल्या इतिहास या विषयावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इतिहासावर क्लिक केलं की त्या सगळ्या महत्त्वाच्या नोट्स आणि प्रश्नपत्रिका तुम्हाला बघायला मिळतील, तर त्या डाउनलोड करून घ्या. मी थांबतो पण तुम्ही थांबू नका. तुम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि सगळ्या नोट्स आणि महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करून घ्या. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.